असं म्हणतात की मातीशी नातं असणारी माणसं आकाशाला गवसणी घालतात. ज्यांचे पाय मातीचे त्यांची कपाळाशी धूळ लावावी. अशीच काही मातीशी नातं सांगणारी माणसं आपल्या भोवताली असतात. मुख्यतः ते मातीमध्ये आपले पाय घट्ट रोवून उभे असतात. अशा माणसांच्या शोधात आपण जेव्हा असतो तेव्हा प्रामुख्यानं आपल्याच मातीतील माणसांची पावलं ठळकपणे आपल्या नजरेस पडतात. संतोष भालचंद्र कर्नाळे, राणाप्रताप तरुण मित्र मंडळ कुपवाड आणि संतोष कर्नाळे ही नावं आता समानार्थीच म्हणावं लागतील. खो खो सारख्या देशी खेळात ग्रामीण आणि निमशहरी भागातील सामान्य घरातील मुलामुलींचा प्रेरणादायक क्रीडा प्रशिक्षक म्हणून आपण परिचित आहात. स्वतः एक उत्तम खेळाडू आहातच. आपण क्रीडा क्षेत्रातील अनेक पदं भूषवली आहेत. आपण महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सदस्य, जिल्हा संघटनेचे माजी सहसचिव, खजिनदार आदी पदांवर उत्तम काम केलं. छत्तीसगड इथं झालेल्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धेत महाराष्ट्राचे मार्गदर्शक प्रशिक्षक म्हणून काम करून आपण सुवर्ण पदक प्राप्त करून दिलं. आज अखेर हजारो खेळाडूंना मार्गदर्शन लाभलं आणि अनेक खेळाडूंची निवड ही शासकीय सेवेत झाली. ही आपल्या क्रीडा क्षेत्रातील जमेची बाजू. आपलं कार्य अविरत असंच चालत राहो आणि आपले पाय जमिनीवर याच मातीत ठळक होत राहोत, या शुभेच्छा.